नमस्कार. आत्ता तुम्ही बघताय माझ्यासमोर एक शेगडी आहे आणि या शेगडीवर नागलीची भाकर आहे आणि माझ्यासोबत या दोन महिला आहेत. मी सध्या नाशिकच्या उधोजी महाराज बोर्डिंग या परिसरात आहे आणि येथे रविवारी शेतकऱ्यांचा बाजार भरला जातो. या महिला ज्या आहेत त्या त्र्यंबक तालुक्यातून या ठिकाणी या बाजारात येत असतात आणि या ठिकाणी नागलीची भाकर आणि रानभाज्यांचा जो स्वाद आहे तो इथल्या ग्राहकांना देत असतात.
मंगला सोमनाथ खाडे, चाकोरे, चक्रतीर्थ चाकोरे. चटणी आणि याची भाजी, रानभाजी, तेऱ्याची पातळ भाजी आणि वडे, आळूचे वडे.
इथं कस्टमर येतात ते काय सांगतात? किती वर्षापासून येतात तुम्ही?
ते सांगत. 3 वर्षापासून.
3 वर्षापासून येतोय आणि चांगलं वाटलं तर छान म्हणते, परत पार्सल घेऊन या, असं 2-3 डबे असे, किंवा इथंच तुम्ही बनवून दाखवा. त्याच्यामुळं मग इथंच चूल आज दिली त्यांनीच आणि मग ते आज शिजून त्यांना दाखवायचं आहे बनवून.
हां. आणि किती जातात? 2-2.5 दिवसभर राहतात का तुम्ही?
कधी 3-2 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत, आज दिवसभर आहे.
आणि किती जातात भाकरी साधारण?
जाते 30-40.
हा का?
हां, कधी 50-60 अशा जसं जमले तसं.
आम्ही या बाजारात जवळजवळ 1.5-2 वर्ष झाले येतो आहोत. बाजारांची जी भाज्यांची क्वालिटी आहे आणि बाहेर जी भाज्यांची क्वालिटी आहे त्याच्यामध्ये फरक लगेच जाणवतो.
हम्म.
आपण ही भाजी जर घरी नेली आणि भाजी केली तर त्याची चव खूप चांगली लागते. तर आपल्याला समजतं की बाहेर किती पेस्टिसाइड्स किंवा जे यूज करतात त्यामुळे भाज्यांची चव किती खराब होत चालली आहे. आणि आता या जेवणाबद्दल सांगायचं झालं तर ह्यांची जी नागलीची भाकरी आहे ही जर आपण जी घरी नागलीची भाकरी करतो ती आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
हम्म.
यांची जी आहे ना, याच्यात चव जी ऑथेंटिक चव असते ना ती खूप म्हणजे जाणवून येते आपल्याला प्रकर्षाने की ही चुलीवरची आहे. प्लस यांची जी नागली आहे ती बिना खताची असेल तर त्याच्यामुळे याची चवही छान लागते आणि भाज्या आणि हे ऑसम कॉम्बिनेशन आहे.